Hello students, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर स्टुडंट्स, आज आपण घेत आहे इयत्ता पाचवीचा जो गणित विषय आहे यामधला दुसरा धडा आपला सुरू आहे संख्याज्ञान, त्यामधला आपला पाचवा उदाहरणसंग्रह आहे. तर याच्या आधीचे सगळे जे व्हिडिओ आहेत हे आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन इयत्ता पाचवी गणित याच्यामध्ये जाऊन तुम्ही सगळे व्हिडिओ याच्या आधीचे बघू शकता. आपण आता उदाहरणसंग्रह पाचवा स्टार्ट करणार आहोत. तर या उदाहरण संग्रहामध्ये आपण संख्यांची स्थानिक किंमत हा पॉइंट शिकणार आहोत. तर संख्यांची स्थानिक किंमत म्हणजे काय, स्थान म्हणजे काय, हे सगळं व्यवस्थित बघणार आहोत. स्थान म्हणजे काय आपण ऑलरेडी बघितलेलं आहे, जे की एकक, दशक, शतक या ट्रिक्सनुसारच तर तुम्हाला याच्या आधीचे सगळे उदाहरणसंग्रह मी सोडवून दिलेले आहेत. तर संख्याची स्थानिक किंमत म्हणजे काय हा पॉइंट आता आपण बघूयात. आता समजा एक संख्या दिलेली आहे, तर मी ती संख्या घेते 75,42,113 अशी ही संख्या घेतलेली आहे. आता याचे स्थान कसे असणार आहे, तर हा इथे लिहिते मी, हा असणार आहे एकक, हा आहे दशक, हा आहे शतक, हा हजार, हा दश हजार, हा लक्ष आणि हे असतं दशलक्ष. ठीक आहे, तर हे झाले याचे स्थान, या संख्येचे हे स्थान. मग आता याची स्थानिक किंमत किती या ठिकाणी जर तुम्हाला सांगितले असेल तर बघा, हा जो 5 आहे या 5 ची स्थानिक किंमत किती हा असा प्रश्न विचारला तर तुम्ही त्याचं काय उत्तर द्याल, तर याची किंमत किती असणार आहे, 5 लाख असं असणार. म्हणजे त्याची स्थानिक किंमत आपण लिहिताना कशी लिहिणार, याची स्थानिक किंमत असणार आहे 5 लाख. समजा यातलंच आता हे दोन जे आहे, हे दोन जर दिला आहे आणि यामध्ये तुम्हाला सांगितलं तर या दोनची स्थानिक किंमत किती आणि त्याचं स्थान ओळखा असं सांगितलं, तर या दोनचं स्थान किती आहे बघा, इथे किती आहे, 1000 आहे. म्हणजे आणि स्थानिक किंमत किती आहे तर इथं खाली लिहिते मी, स्थानिक किंमत याची किती असणार आहे, 2000. आता त्याचबरोबर 7ची इथे सुद्धा विचारली तर 7चे स्थान किती, स्थानिक किंमत किती हा प्रश्न विचारला तर 7चे स्थान किती आहे, दशलक्ष आहे आणि याची स्थानिक किंमत किती येणार, 70 लाख. ठीक आहे, तर ह्या पॉइंट वरूनच आपल्याला हा उदाहरणसंग्रह पाचवा जो आहे हा शिकायचा आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा आहे आपला उदाहरणसंग्रह 5 मधला प्रश्न पहिला. त्यांनी ह्या संख्या दिलेल्या आहेत आणि या संख्यांच्या खाली त्यांनी काही अंक जे आहेत हे हायलाइट केलेले आहेत आणि त्या संख्येचं स्थानिक किंमत आपल्याला ओळखायला सांगितलेली आहे. तर आपण आता बघणार आहोत या ज्या संख्या दिलेल्या आहेत त्यांनी जे जे हायलाइट केलेले अंक आहेत त्याची स्थानिक किंमत किती असू शकते किंवा किती असणार आहे.
तर आता या ठिकाणी ही जी पहिली संख्या आहे ही पहिली संख्या आपण पहिल्यांदा वाचून घेऊयात. पहिली संख्या काय दिलेली आहे बघा, 78,92,210 अशी ही संख्या दिलेली आहे. ठीक आहे, काय संख्या आहे? 78,92,210 ही संख्या दिलेली आहे. मग आता याची आपल्याला काय करायचं आहे, स्थानिक किंमत. याच्यामध्ये 7 हे जे दिलेलं आहे या 7ची स्थानिक किंमत विचारलेली आहे. म्हटल्यानंतर आपण इथे एकक, दशक, इथे काय घेतो शतक, हजार, इथे येतं दश हजार, इथं येतं लक्ष आणि इथे येतं दशलक्ष. मग आता 7चं विचारलेलं आहे म्हटल्यानंतर 7, ठीक आहे, तर ही किती किंमत झाली 70 लाख. तर हे जे 7 आहे त्यांनी जे अंडरलाईन केलेलं आहे या 7ची स्थानिक किंमत किती झालेली आहे, 70 लाख इतकी झालेली आहे. त्यानंतर पुढे दिलेली आहे संख्या ही आपण सगळ्यात पहिल्यांदा वाचूयात. काय संख्या दिलेली आहे, 14,95,210. काय दिलेली आहे 14,95,210. आणि याच्यामध्ये हे जे 4 आहे हे 4 त्यांनी हायलाइट केलेले आहे. या 4ची स्थानिक किंमत विचारलेली आहे. तर इथं आपलं काय असतं, दशलक्ष असतं, इथं असतं लक्ष. त्यामुळे लक्ष असल्यामुळे याची स्थानिक किंमत किती येणार, 4 लाख. ठीक आहे, तर याची स्थानिक किंमत या 4ची किती आलेली आहे, 4 लाख आलेली आहे. त्यानंतर तिसरं बघा, तिसरं संख्या आपण पहिल्यांदा वाचून घेऊया. संख्या दिलेली आहे 3,52,749. किती आहे 3,52,749. यामधले हा जो 5 आहे त्या 5 ला त्यांनी अंडरलाईन केलेली आहे, अधोरेखित केलेली आहे आणि याची स्थानिक किंमत विचारलेली आहे. ठीक आहे, तर हे आहे लाख, हे आहे दशहजार, हे आहे हजार. ठीक आहे, तर दशहजारच्या जागी इथं काय आहे, हे 5 आहे आणि या 5ची किंमत विचारलेली आहे. त्यामुळे याची स्थानिक किंमत किती येणार, 50,000 अशी येणार. चला याची स्थानिक किंमत आपण लिहूया 50,000. ठीक आहे, त्यानंतर बघा चौथा प्रश्न. चौथ्या प्रश्नामध्ये किती किंमत दिलेली आहे, सोपी किंमत दिलेली आहे 50,000, बरोबर. तर आता या 50,000 मध्ये हा जो लास्टचा शेवटचा जो हा 0 आहे, 0 आहे, याची किंमत आपल्याला स्थानिक किंमत विचारलेली आहे. तर इथं काय असतं, सगळ्यात पहिल्यांदा एकक असतं, त्यामुळे या शून्याची किंमत किती येणार, फक्त 0च येणार, स्थानिक किंमत ही 0 येणार. चला आता पुढचा प्रश्न, पुढचा जी संख्या आहे ही पहिल्यांदा वाचून घ्यायची आहे. पुढची संख्या किती आहे जरा तुम्ही पहिल्यांदा वाचण्याचा प्रयत्न करा.
तर पुढची संख्या आहे 89,99,988. किती संख्या दिलेली आहे? 89,99,988. आणि यामधला हा जो 9 आहे हा 9 त्यांनी अधोरेखित केलेला आहे, याची स्थानिक किंमत विचारलेली आहे. तर इथे सुद्धा आपल्याला तेच करायचं आहे. इथं असतं एकक, इथं दशक, इथं असतं शतक, इथं हजार, दशहजार. ठीक आहे, तर दशहजार म्हटल्यानंतर किती येणार ते 90,000 ही याची स्थानिक किंमत आलेली आहे. तर हा आपला उदाहरणसंग्रह 5 मधला पहिला प्रश्न सोडवून झालेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, दुसरा प्रश्न सुद्धा आपण लिहून घेतलेला आहे. प्रश्न दुसरा असा आहे, संख्या विस्तारित रूपात लिहा. आता या ज्या संख्या त्यांनी दिलेल्या आहेत ह्या विस्तारित रूपात कसं लिहायचं हे आपण हा प्रश्न सोडवता सोडवता शिकणार आहोत. ठीक आहे, तर संख्या काय काय दिलेली आहे ते पहिल्यांदा बघूयात, वाचून घेऊयात आपल्याला. काय आहे 56,43,215 ही संख्या त्यांनी आपल्याला दिलेली आहे. तर 56 लाख मध्ये आपण स्थानं तर आपल्याला सगळीच माहिती आहेत, म्हणजेच एकक, दशक, शतक, हजार, ते सगळ्यात पहिल्यांदा लिहूया. एकक, दशक, शतक, प्रत्येक वेळेला हे लिहिलं तर काय होतं, जरा सोपं होतं. त्यानंतर हजार, दशहजार, हे असतं लक्ष आणि हे असतं दशलक्ष. ठीक आहे, तर आता विस्तारित रूपात लिहायचं आहे, म्हणजे ही 5ची विस्तारित संख्या किती, किंमत किती असू शकते, 6ची विस्तारित किंमत किती असू शकते, 4ची विस्तारित किंमत किती असू शकते, अशाप्रमाणे प्रत्येक हे जे अंक आहेत या संख्येमध्ये या प्रत्येक अंकाची विस्तारित किंमत किती असू शकते याच्यावरून आपण त्याचं विस्तारित रूप लिहायचं आहे. ठीक आहे, पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते. आता ही जी संख्या आहे 56,43,215, तर याचं विस्तारित रूप कसं येणार बघा. 56 लाख सांगितलेला आहे म्हटल्यानंतर इथे येणार 0, तर हे किती येणार 50 लाख, त्याची किंमत येणार पहिल्या 5ची, अधिक त्याच्यानंतर येणार 6, 6चा आहे किती 6 लाख, त्याची किंमत येणार 6 लाख. त्यानंतर पुन्हा अधिक 40,000, 4ची किंमत किती येणार इथल्या 40,000 येणार. ठीक आहे, पुन्हा या ठिकाणी परत खाली मी घेते संख्या ती अधिक, इथं हे जे हजारच्या कितीवर आहे स्थानावर 3 आहे, त्यामुळे 3ची स्थानिक किंमत किती येणार 3000, त्यामुळे इथं आपण किती घेऊया 3000 अधिक हे पुढचे किती आहे शतकच्या जागी 2, त्यामुळे 200 अधिक 10 अधिक 5. तर ही झाली विस्तारित रूपात ही आपण संख्या लिहिलेली आहे. कशा प्रकारे लिहिलेली आहे बघा व्यवस्थित. 50 लाख, त्यानंतर 6 लाख, त्यानंतर 40,000 लिहून घेतले, पुन्हा 3210 आणि अधिक 5. तर अशा प्रकारे ही संख्या आपण विस्तारित रूपात लिहिलेली आहे. चला आता पुढची संख्या सुद्धा आपण तशीच लिहूया. तर पुढच्या संख्येचं मी या ठिकाणी इथे लिहिते. पुढची संख्या किती आहे सगळ्यात पहिल्यांदा वाचून घ्या. 70,815 ही संख्या दिलेली आहे. तर ही विस्तारित रूपात कशी लिहायची? 70,815 म्हटल्यानंतर 7 ची विस्तारित किंमत किती येणार? 70,000, बरोबर. त्याच्यानंतर 0 आहे, 0 ही जी आहे या ठिकाणी कुठलाही अंक दिलेला नाहीये, हजारच्या जागी 0 दिलेला आहे, त्यामुळे इथे किती येणार? 0 येणार. अधिक पुढे बघा शतकच्या जागी 8 आहे, एक दशकच्या जागी 1 आहे, एककच्या जागी 5 आहे, त्यामुळे कशी किंमत येणार त्याची? 800 अधिक 10 अधिक 5 येणार, बरोबर. त्यानंतर आता तिसरं सुद्धा आपण सॉल्व्ह करूया यानुसारच. किंमत पहिल्यांदा आपल्याला संख्या काय दिलेली आहे ती पहिल्यांदा वाचूया. संख्या काय दिलेली आहे? 8,35,999 ही संख्या दिलेली आहे. तर 8 लाख म्हणजे 8 ची स्थानिक किंमत किती येणार? सगळ्यात पहिल्यांदा ती येणार 8 लाखच. त्याच्यानंतर हे जे 3 आहे या 3 ची स्थानिक किंमत किती येणार? 30,000, राईट. त्याच्यानंतर हे जे 5 आहे या 5 ची स्थानिक किंमत किती असणार आहे? तर ती असणार आहे 5,000. चला त्याच्यानंतर हे जे 9 दिसतं हे 9 कसे किती कोणत्या स्थानी असतं? शतक स्थानी, त्यामुळे शतक, दशक आणि एकक. चला ते सुद्धा आपण लिहून काढूया. शतकच्या जागी आहे त्यामुळे याची किंमत येणार 900 अधिक 90 अधिक 9. तर हे झालं 8,35,999 स्थानिक रूपामध्ये लिहिलेलं आहे. त्यानंतर खालचं चौथं बघा, 8,88,889 दिलेलं आहे. तर आता हे सुद्धा आपण बघूयात. 8 लाख म्हटल्यानंतर त्याची स्थानिक किंमत देखील ही किती येते? 8 लाख अधिक 88, 88 मधला हे जे 8 आहे याची स्थानिक किंमत किती असणार आहे? 80,000. किती असणार आहे? 80,000 असणार आहे.
त्याच्यानंतर पुढचं हे जे 8 आहे हजारच्या जागी, याचं किती किंमत असणार आहे? 8000 किंमत असणार आहे. त्यामुळे आपण त्याची किंमत लिहूया तिथं 8000. पुढे पुन्हा हे जे 8 आहे हे शतक स्थानी आहे, त्यामुळे याची किंमत येणार 800 रुपये. तर इथं आपण घेऊयात हे 800 अधिक 80 अधिक 9. ठीक आहे, तर हे झालं या संख्येचं विस्तारित रूप. त्यानंतर आता शेवटचे जे विचारलेलं आहे संख्या पहिल्यांदा वाचून घ्या, 9,32,992. थोडंसं हे किचकट आहे आणि परीक्षेमध्ये मात्र याच्यावरतीच प्रश्न विचारला जातो, त्यामुळे कसं आहे अगदी व्यवस्थित लक्ष देऊन हे जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा हे ज्या तुम्हाला संख्या विचारलेल्या आहेत त्या सोडवायच्या आहेत आणि विस्तारित रूपात लिहायच्या आहेत. किंवा पुढचा प्रश्न सुद्धा असा विचारलेला आहे, काही संख्या विस्तारित रूपात दिलेल्या आहेत आणि त्या आपल्याला ओळखायच्या आहेत किंवा त्या आपल्याला आपल्या रेग्युलरनुसार लिहायच्या आहेत. चला तर आता आपला पाचवा प्रश्न राहिलेला आहे, अजून संख्या आपण वाचून घेतली का? तर चला पुन्हा एकदा वाचूयात. 9,32,992. तर या 9ची स्थानिक किंमत किती असणार आहे? 9 लाखच असणार आहे. मग ती आपण लिहून घेऊयात. 9 लाख अधिक घेतलेला आहे. पुन्हा हा जो 3 आलेला आहे या 3ची स्थानिक किंमत किती असणार आहे विद्यार्थ्यांनो? तुम्ही आता ओळखायचं आहे 3ची स्थानिक किंमत किती असणार आहे, तर ती असणार आहे 30,000, बरोबर. त्यानंतर पुढे हा जो 2 आहे हा कितव्या स्थानावरती आहे, तर तो 1000 या स्थानावरती आहे, त्यामुळे त्या 2ची स्थानिक किंमत किती येणार, तर त्या 2ची स्थानिक किंमत 2000 येणार. तर त्यामुळे आपण याच्या पुढे किती लिहिणार आहोत? 2000. आणि त्याच्या पुढे पुन्हा 992, तर याची स्थानिक जे स्थान आहे कोणत्या स्थानावरती आहे? शतक, हे आहे दशक, हे आहे एकक. सोपं आहे. चला तर 900 अधिक 90 अधिक येणार 2. तर हा झाला विद्यार्थ्यांनो आपला उदाहरणसंग्रह 5 मधला प्रश्न दुसरा. तर व्यवस्थित या ठिकाणी हा प्रश्न महत्वाचा आहे. चला या ठिकाणी मी लिहूनच टाकते की यातले हे जे प्रश्न आहेत ते कसे आहेत, महत्वाचे आहेत, इम्पॉर्टंट किंवा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आपण लिहूयात, कारण अशा प्रकारचे प्रश्न हे विचारले जातात. कुठलीही एखादी, यातलीच नाही तर कुठलीही एखादी तुम्हाला संख्या दिली जाईल आणि त्याचं विस्तारित रूप लिहा म्हणून सांगितलं जाईल. अशा प्रकारे त्याची विस्तारित रूप अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक लिहायची आहे. तर विद्यार्थ्यांनो आपला पुढचा प्रश्न तिसरा आहे आणि तो असा विचारलेला आहे की अंकांचे खालील अंक दिलेले आहेत त्या अंकाचे स्थान आणि स्थानिक किंमत लिहा. तर हा प्रश्न सोपा आहे आणि स्थानिक, तर अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारू शकतात. तर त्यामध्ये त्यांनी कुठले कुठले विचारले आहेत बघा, 35,705, त्यानंतर 82,899 आणि तिसरा दिलेला आहे 74,508 ही संख्या त्यांनी दिलेली आहे. आता आपण त्याचं काय लिहूयात, पहिल्यांदा त्याचे स्थान, स्थानिक किंमत काय काय असते हे बघूयात. चला पहिलाच घेऊयात आपण 35,705. तर आता ही जर संख्या आपण घेतली तर याच्यामध्ये 35,000, सगळ्यात पहिल्यांदा आपण 35,705 घेतोय, त्यामुळे याचा एकक स्थानी किती आहे तर ती आहे 5, दशक स्थानी आहे 0, त्यानंतर शतक स्थानी आहे 7 आणि हजार स्थानी आहे 5, तर दश हजार स्थानी आहे 3. तर हे जे आपण लिहिलेलं आहे तर या 3 चे स्थान किती झालं, 3 दश हजार. तर या 5चं स्थान किती झालं, 5000, 7चं किती झालं, 700, त्यानंतर हे 0 आणि हे झालं 5 एककच्या जागी. आणि याची स्थानिक किंमत सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. तर स्थानिक किंमत सुद्धा मी वेगळ्या कलरने इथे लिहिते आणि या शक्यतो याच बॉक्समध्ये लिहिता येतं का मी बघते. तर याची स्थानिक किंमत किती असणार आहे, 30,000 असणार आहे. तर ती आपण 30,000 असं लिहायचं. याची ही झाली स्थानिक किंमत. त्यानंतर 5ची 5000 हे झालं याची स्थानिक किंमत. शतकची हे झाले 700. त्यानंतर याचे हे किती असणार आहे, 0च असणार आहे आणि याची किंमत ही 5च असणार आहे. चला हे आपण आता पहिलं 35,000 शी रिलेटेड जे होतं ते सोडवलेलं आहे. त्याच्यानंतर पुढची किंमत जी आहे ती आता आपण बघूयात. पुढची किती दिलेली आहे, 82,899 दिलेली आहे. ठीक आहे, चला तर 82,899 हे आपण लिहून घेऊयात, एकक दशक शतक वाईज ते लिहूयात. तर हे जे 9 आहे हे किती कोणत्या स्थानावरती येणार, तर ते येणार एकक या स्थानावरती. त्यानंतर हे पुन्हा 9 येणार दशक स्थानावरती, हे किती आहे शतक स्थानावरती 8 येणार, बरोबर. तर 2 जे आहे हे हजार स्थानावरती येणार आणि 8 जे आहे ते दश हजार स्थानावरती येणार. आणि आता आपल्याला याची काय करायची आहे, स्थानिक किंमत लिहायची आहे. सो विद्यार्थ्यांनो, मी 2 प्रश्न सॉल्व्ह केलेले आहेत, तिसरा जो सगळ्यात सोपा वाटतोय तो तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. तुम्ही सॉल्व्ह पहिल्यांदा करा, नाही जमलं तर मी या ठिकाणी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवणारच आहे. ठीक आहे, तर आता याची आपल्याला काय बघायची आहे, स्थानिक किंमत बघायची आहे. चला स्थानिक किंमत याची घेऊयात. 8 आहे म्हणजे किती येणार, 80,000. किती घेऊयात, 80,000, बरोबर. त्याच्यानंतर या दोनची किती किंमत येणार, 2000. परत हे जे 8 इथं आहे तर याची किती येणार? 800. या ठिकाणी 9 आहे तर याची किती किंमत येणार? 90 आणि या 9ची किंमत येणार 9. तर अशा प्रकारे आपण या संख्यांचं काय करत आहोत? स्थान सुद्धा लिहित आहोत. तर या संख्येमधले हे जे 8 आहे याचे स्थान किती आहे? 8 दश हजार. हे जे आहे या 8चे किती स्थान आहे? तर 8 आहे. स्थानिक किंमत किती आहे? 800 आहे. परत या ठिकाणी 9 आहे या संख्येचं, तर या 9चं स्थान किती आहे बघा, दशक आहे, तर याची स्थानिक किंमत किती आहे? 90 आहे. तर अशा प्रकारे हे सॉल्व्ह करायचं आहे. तर आता पुढचं तिसरं सोडवायला घेऊया. तिसरं काय आहे बघा, 82,74,508 असं आहे. तर 82,74,808. ठीक आहे, चला या ठिकाणी लिहूयात. एककच्या जागी 8 लिहिलं, 0 लिहिलं, शतकच्या जागी 5 लिहिलं, दश हजारच्या जागी किती दिलेला आहे? 4 दिलेला आहे. दश हजारच्या जागी 7 आहे. तर आता पुढे मोठी संख्या आहे त्यामुळे लक्षाच्या जागी किती आलेला आहे? 2 आलेला आहे आणि दशलक्षाच्या जागी किती आलेलं आहे? 8 आलेलं आहे. तर आता याची स्थानिक किंमत किती असणार आहे? तर हे जे 8 आहे याची स्थानिक किंमत किती असणार आहे सांगा, किती असणार आहे? 80 लाख अशी त्याची किंमत असणार आहे. त्यामुळे आपण ते आता लिहूयात, 80 लाख ही झाली याची स्थानिक किंमत. त्यानंतर हे जे 2 आहे हे 2 कोणत्या स्थानावरती आहे? तर ते लक्षच्या स्थानावरती आहे, त्यामुळे याची किती किंमत येणार? 2 लाख, बरोबर. आता 7 जे आहे हे 7 कोणत्या स्थानावरती आहे? तर ते दश हजारच्या स्थानावरती आहे, त्यामुळे त्याची किंमत किती येईल? 70,000. परत पुढे बघायचं आहे 4, 4 कितल्या स्थानावरती आहे? 1000, त्यामुळे याची येणार किंमत 4000. पुन्हा 5 आहे शतकच्या स्थानावरती, याची किंमत आलेली आहे 500. दशकच्या स्थानावरती मात्र 0 आहे, त्यामुळे याची किंमत 0च राहते आणि एककच्या स्थानावरती आहे 8, की 1 8 झालेला आहे. तर हे झाले त्या सगळ्या संख्येचे स्थान, दशलक्ष, लक्ष, दशहजार, हजार, शतक, दशक आणि एकक, आणि हे झालं त्याच्या स्थानिक किंमती. तर अशा प्रकारे हा तिसरा प्रश्न सोडवायचा आहे. चला तर या उदाहरण संग्रहामधला आता शेवटचा प्रश्न आपण घेत आहोत, प्रश्न चौथा, विस्तारित रूपावरून संख्या लिहा. मगाशी आपण विस्तारित रूप तयार केली, म्हणजे संख्येवरून विस्तारित रूप तयार केली. आता उलटा प्रश्न विचारलेला आहे, तर हा प्रश्न सुद्धा खूप खूप महत्वाचा आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. मी लिहूनच टाकते, चला, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, कारण परीक्षेमध्ये या दोन टाईपवरती प्रश्न हा हमखास विचारला जातो. एक तर संख्या दिली जाते त्याचं विस्तारित रूप लिहा, नाहीतर मग विस्तारित रूप दिलं जातं त्याच्यावरून संख्या लिहा, हा प्रश्न असतो. त्यामुळे आपण अगदी व्यवस्थित केअरफुली हा प्रश्न बघायचा आहे. तर यातला पहिला प्रश्न, पहिल्या प्रश्नामधला काय संख्या दिलेली आहे बघा. पहिल्यांदा दिलेला आहे 60,000 अधिक 4,000 अधिक 600 अधिक 70 अधिक 9 असं त्यांनी दिलेलं आहे.
तर आता दश हजारच्या स्थानी किती आहे? 6, 7, 6 दिलेला आहे. हजारच्या जागी 4 दिलेला आहे, शतकच्या जागी 6 आहे, तर दशकच्या जागी 7 आणि एककच्या जागी 9 दिलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो किती संख्या येणार? 60,000 सांगितलेलं आहे दश हजारच्या जागी. चला इथं मी आता एक तयार करून घेते. एकक, दशक, शतक, हे असणार हजार आणि हे असणार दश हजार आणि पुढे लक्ष. तर दश हजारच्या स्थानी किती दिलेलं आहे? 6 दिलेलं आहे. ठीक आहे, 6 दिलेला आहे. त्याच्यानंतर पुढे हजारच्या जागी किती दिलेलं आहे त्यांनी? 4000 दिलेलं आहे. त्यामुळे तिथे किती संख्या येणार? 4 येणार. पुढे शतकच्या स्थानावरती जी संख्या आहे तिची किंमत किती दिलेली आहे? 600 दिलेली आहे. त्यामुळे इथे किती येणार? 6, 7 आणि 9. तर ही संख्या किती झाली? 64,679 अशी संख्या झालेली आहे. त्यानंतर आता पुढचं लक्षचा हा आहे, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार आणि हे किती आहे स्थान 9. 9 स्थान कितीवरती आहे? लक्ष या स्थानावरती 9 आहे. त्यामुळे किती येणार? लक्ष या स्थानावरती आपण काय घेणार आहोत? 9 घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. दश हजारच्या जाग्या स्थानावरती किती आहे? 2 आहे आणि त्याची किंमत किती दिलेली आहे त्यांनी? 20,000 दिलेली आहे. ठीक आहे, तर त्यामुळे इथं या जागेवर आपण 2 असं घेतलं. त्यानंतर इथं पुढे बघा, पुढचं प्लस घेऊन घेतले ते एकक, दशक, शतक, हजार. हजारच्या स्थानावरती किती दिलेलं आहे? 7 दिलेलं आहे. त्यामुळे इथे येणार 9,27,000. पुढे किती दिलेलं आहे? शतकच्या स्थानावरती 800 अधिक 5. या ठिकाणी दशकचं स्थान त्यांनी जी काही रोप आहे ते किंवा संख्या आहे ती दिलेली नाही, त्यामुळे कसं येणार आपलं 805. हे झालं दुसऱ्या विस्तारित संख्येवरून आपण ती संख्या लिहिलेली आहे. आता त्यानंतर तिसरं काय दिलेले आहे बघा, पुढे बघायचं एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष आणि दशलक्ष. अरे बापरे, खूप मोठी संख्या दिलेली आहे, दशलक्ष पर्यंत दिलेली आहे. तर त्यामुळे आपण इथं लक्ष घेतलं नसेल तर इथं आपण आता दशलक्ष घेऊयात. तर चला सोडवायला सुरुवात करूयात आपण. इथं त्याचं उत्तर असणार आहे दशलक्षच्या जागी असणार आहे 2, म्हणजे किती संख्या, किंमत किती आलेली आहे? 20 लाख अशी आलेली आहे. तर पुढे लक्षच्या जाग्यावरती 3 आलेला आहे, त्यामुळे इथं किती येणार? हे किती होणार? 23 लाख असं होणार. त्यानंतर किती आहे? 60,000, म्हणजे दश हजारच्या स्थानावरती 6 हे आहे आणि हजारच्या स्थानावरती 9 हे आहे, त्यामुळे किती येणार इथे? 69. त्यानंतर शतकच्या स्थानावरती बघा, एकक, दशक, शतक, एक शतकचे किती आहे? 5 आहे, तर दशकच्या जागेवर किती आहे? 1 आहे आणि 7 आहे, म्हणजेच ही किंमत किती झाली? 23,000.
म्हणजे तर विद्यार्थ्यांनो आता ही किंमत किती झालेली आहे? 23,69,517 अशी ही किंमत संख्या तयार झालेली आहे. बघा व्यवस्थित आपण बघितलेलं आहे. पुन्हा एकदा सांगते, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष आणि दशलक्ष. दशलक्षच्या जागी 2 आलेला आहे, त्यामुळे आपण तिथं 2 असं लिहिलेलं आहे. त्यानंतर पुन्हा ही जी संख्या दिली आहे ही किती आहे? ही 3 लाख आहे, त्यामुळे लाखच्या वरती किती आलं? जाग्यावरती 3 आलं. पुन्हा 60,000 दिलेलं आहे, त्यामुळे दश हजारच्या स्थानावरती 6 घेतलं आपण. 9,000 दिलेला आहे, हजार हजार म्हटल्यानंतर हजारच्या जागेवरती 9, 560. ठीक आहे. त्यानंतर पुढचा चौथा किती दिलेला आहे? हे किती आहे बघा, एकक दशक शतक हजार दश हजार आणि हे किती आहे? लक्ष. तर लक्षच्या स्थानावरती आहे 7, त्यामुळे आपण सोडवायला घेऊया. किती आहे? 7 घेतला आपण लिहून पहिल्यांदा. पुढचं दिलेलं आहे 80,000 ही किंमत दिलेली आहे किंवा ही संख्या दिलेली आहे. तर 80,000 दिलेली आहे, तर 7,80,000 असं ते आहे. तर या ठिकाणी हजारच्या जागी आपलं किती आलेलं आहे? 8 घेतलं आपण. पुढं दिलेलं आहे 4,000, म्हणजेच हजारच्या जागी किती आलं इथं? 4 आलं. आणि त्यानंतर डायरेक्ट 500 दिलेला आहे, म्हटल्यानंतर 7,84,500 अशी ही संख्या आली आहे. चला पुढचं पाचव्या नंबरचं बघायचं आहे. पाचव्या नंबरला काय दिलेलं आहे? 80 लाख दिलेलं आहे. पुन्हा एकदा एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष आणि दशलक्ष, त्यामुळं किती झालं की 80 लाख झालेलं आहे. 80 लाख हे किती आहे? 50,000. हे किती आहे? 50,000. त्यामुळं किती येणार? 80 लाखच्या जागी इथं किती येणार? हे 80 येणार. त्यानंतर 50,000 दिलेला आहे, 50,000च्या आता हजार दश हजारच्या जागी येणार 5, बरोबर. पुढे हजारच्या स्थानावरती हे 1 आहे, त्यामुळे इथं किती येणार? 51. त्याच्यानंतर शतकच्या जागी 6 येणार, दशकची कुठलीही संख्या दिलेली नाही, त्यामुळे इथं किती येणार? 0 येणार आणि एककच्या जागी येणार 9. तर अशा प्रकारे ही त्याची संख्या तयार झालेली आहे. तर हा होता आपला उदाहरणसंग्रह 5. तर उदाहरणसंग्रह 5व्याशी रिलेटेड तुम्हाला कुठलाही डाऊट वाटला, काही शंका आली ह्या सोडवताना, तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you so much.